जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
CITU जिंदाबाद, किमान वेतन न देणारे ठेकेदार. अरे गली गली में शोर है, सीआईटी।
कंत्राटी कर्मचाऱ्यांना किमान वेतनासह थकलेलं 2 महिन्यांचं वेतन देण्यात यावं, कमी केलेल्या बाळू आहिरे आणि दोन महिला कामगारांना पूर्ववत कामावर रुजू करून घेण्यात यावे, कायम कामगारांना आदिवासी प्रोत्साहन भत्ता देण्यात यावा, हद्दवाढीनुसार कामगारांची भरती करण्यात यावी, यांसह विविध मागण्यांसाठी भारतीय ट्रेड युनियनच्या वतीनं आज इगतपुरी नगर परिषदेवर मोर्चा काढण्यात आला होता. 6 ऑगस्टपासून नगर परिषद आणि नगरपंचायत कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी राज्यव्यापी काम बंद आंदोलनाची हाक दिली आहे. याच पार्श्वभूमीवर हा मोर्चा काढण्यात आला असल्याचं यावेळी मोर्चेकऱ्यांकडून सांगण्यात आलंय.
मॅनेजमेंटची दादागिरी हे प्रत्येक ठिकाणी राहतं, परंतु या गोष्टी घडल्या नाही पाहिजे. कोणीतरी आपल्यातलाच एखादा राहतोय आणि त्याच्यावरती काही गोष्टी कसं आहे का, कामगारांच्या वतीने ते वर्कर आपले प्रस्ताव पुढं मांडत असतात, परंतु ते मॅनेजमेंट काय करते की त्यांच्यावाली जे जो बोलणारा व्यक्ती आहे, समोर जातोय मग त्याला साईडला करायचा प्रयत्न करताय. त्यासाठी आपण या मोर्चाला सर्व जमा झालोय आणि आपल्याला सगळ्यांना या मोर्चाला सपोर्ट करायचा आहे.
आणि मोर्चाला मार्गदर्शन करण्यासाठी आपले सीआयटीचे नाशिक जिल्हा सीआयटीचे अध्यक्ष कॉम्रेड सीताराम ठोंबरे, इगतपुरी तालुक्याचे आपले तालुका अध्यक्ष दत्ता राक्षे, त्याचबरोबर जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देवीदास मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. कॉम्रेड, आपल्याला माहीत असेल, आपण इगतपुरी नगरपालिकेवरती गेले 10 ते 15 वर्षापासून या ठिकाणी युनियन लावून आणि संघटित होऊन आपला न्याय हक्क सीआयटीच्या माध्यमातून मिळवण्याचं काम करत आहोत. या ठिकाणी अनेक कामगारांना ज्यावेळेस पगारवाढ कमी होती, सीआयटीयूच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने पगारवाढ करून देण्याचं काम सीआयटीयूने या ठिकाणी केलेलं आहे. परंतु काही कालांतरानंतर जे दडपशाही करणारे अधिकारी आहेत यांनी काही कामगारांना कामावर नेण्याचं काम आज या ठिकाणी काही अधिकारी लोक करत आहेत. त्यामुळे आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. कॉम्रेड, आज या ठिकाणी आपण छोट्या संख्येने जरी असाल, परंतु अधिकाऱ्यांनी जर काही व्यवस्थित निर्णय जर घेतला नाही तर पुढच्या कालामध्ये कॉम्रेड डॉक्टर DL Karad यांच्या मार्गदर्शनाखाली फक्त सीआयटीयूचं नसून तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि किसान सभा मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होऊन या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल, एवढं बोलून मी दोन शब्द थांबवतो.
सीआयटीयूचे अध्यक्ष कॉम्रेड सीताराम डोंबरे, इगतपुरी तालुक्याचे बुलंद तोफ कॉम्रेड देवीदास आडोळे, उपस्थित सर्व कॉम्रेड बंधू आणि भगिनी. इगतपुरी नगरपालिकेमध्ये जे शांततेच्या मार्गाने आंदोलन चालू होतं आणि त्याला आंदोलन चिघळून आणि चिघळून टाकण्याचं काम इथले प्रशासन करत आहे. आम्ही सर्व ॲरोड सेपरेशनचे कामगार त्यांच्या पाठीशी उभा आहेत. जोपर्यंत त्यांचा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीशी उभं.
पालिकेच्या माध्यमातून जे काही कर्मचारी असतात आता ते कुठं काय असेल, कुठं गळतो, कुठं काय होतं हे त्यांना माहिती आणि त्यांना कुठल्या प्रकारची सुविधा नसेल, रोटेक बोललं तर काढून टाकत असेल तर हे अन्यायकारक आहे. यामुळेच जो काय हा मोर्चा आहे जेणेकरून व्यवस्थित त्यांनी कर्मचाऱ्याला वागून घ्यावा असं बोलतो आणि थांबतो.
मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सीआयटीयूचे नाशिक जिल्ह्याचे अध्यक्ष कॉम्रेड ठोंबरे आणि तसेच आपल्या इगतपुरी तालुका आणि नाशिक जिल्ह्याचे सेक्रेटरी आपले कॉम्रेड देवीदास आडोळे आणि इथं आपल्या नाशिकहून आलेले कॉम्रेड माथाडीचे कॉम्रेड तेल आपण ज्यासाठी काढलेला आहे तो इथला जो कोणी असेल अधिकारी आपले कॉम्रेड शेळके यांच्यावर त्यांनी जे काही दडपशाही केली, जे काही उद्धट बोलणं केलं, काही शिवीगाळ केली असेल, याच्यासाठी हा मोर्चा काढलेला आहे. मित्रांनो,
गेल्या 1.5 महिन्यापासून आपल्या आंदोलनाची आपण नोटीस दिलेली होती. 18 जून मध्ये आपण जिल्हाधिकारी कार्यालय इथे येऊन आपण आंदोलन केलं. 9 जुलैला आपण विभागीय आयुक्त कार्यालय येथे आंदोलन केलं आणि 6 तारखेला आपला 6 ऑगस्टला आपला प्रत्येक नगरपालिकेवरती आंदोलन होतं. त्यासाठी याच्यामध्ये आज जे शिवसाहेबांनी जे बोलले मला ते आज आता सांगायचं म्हटलं तर मी 2-3 दिवसापासून झोपलेलो नाही आहे. कारण की जेव्हा नोकरीवर गदा येतो तेव्हा मुलाबाळांचा प्रश्न येतो, आईवडिलांचा प्रश्न येतो आणि सर्व गोष्टी होतात. तर मी मुख्याधिकाऱ्यांचं काहीच नाही, मुख्याधिकारी चांगले आहेत, फक्त त्यांचा गैरसमज झालेला एवढं नक्की गैरसमज होतो. त्यांचं म्हणणं असं होतं का त्यांनी गेट लावलं, पण तसं गेट लावलेलं नाही आहे, तो गैरसमज झालेला आहे माझ्याबद्दल म्हणा या कर्मचाऱ्यांबद्दल म्हणा. कर्मचाऱ्यांबद्दल बी गैरसमज करू नका, मी मुख्याधिकारी साहेबांना सांगतो, आणि माझ्याबद्दल बी गैरसमज करू नका, कारण की आम्ही गेट ओढलेलं आहे, गेट लावलेलं नाही, गेट ओढलं होतं आम्ही फक्त तात्पुरता, नंतर वापस उघडलं आम्ही ते गेट आणि आमचं आंदोलन 4:30 वाजेपर्यंत चालू होतं. तर जे गैरसमज आहे मुख्याधिकारी साहेबांचा, त्यांनी तो गैरसमज दूर करावा. आणि आम्ही कधी पण नगरपालिकेस कधी पण आम्ही जे काय अधिकारी सांगतात त्यांच्या आदेशाचं पालन आम्ही करतच आलेलो आहे. त्यांनी जो गैरसमज आहे तो साहेबांनी दूर करावा, कारण की गेट लावलेलं नव्हतं, गेट फक्त ओढलेलं होतं आणि गैरसमजामध्ये ते दुरावा झालेला आहे ते दूर करून मुख्याधिकाऱ्यांनी मोठ्या मनाने तो मोठ्या मनाने त्यांनी आम्हाला समजून घेऊन आम्हाला आमच्या ह्याच्यामध्ये सामावून घ्यावा, एवढं बोलतो. इन्कलाब जिंदाबाद.
म्हणजे किती प्रामाणिक आणि कशा पद्धतीने त्यांनी ते हे केलेले. आणि खरं सांगतो, या 20-25 वर्षापासून सदानंद शेळकेसारखा प्रामाणिक कार्यकर्ता आणि प्रामाणिक कामगार पुढे नाही. इतका प्रामाणिक कार्यकर्ता, इतका त्यांच्यावर अन्याय होऊन या मुख्य अधिकाऱ्यांनी दादागिरी केली आणि प्रेशर टाकलं, कामगारावर टाकलं, तरी पण त्यांचा किती प्रामाणिकपणा आहे, म्हणजे आमच्या CITUमध्ये किती प्रामाणिकपणा आहे, या अशा पद्धतीचे प्रामाणिकपणाने. आणि CITU आणि महाराष्ट्र नगरपालिका एक लोकशाही पद्धतीने काम करत आहे. आणि आम्ही जे जे काम केलेले आत्तापर्यंत, जे 1.5 महिन्यापासून जे कामगारांना, जे मुख्य अधिकाऱ्यांना जे नोटीस दिलेलं आहे आणि महाराष्ट्र लेवलला, राज्य लेवलला आणि तालुका लेवलला हे आंदोलन आमचं चालू आहे. हे काही इगतपुरी पुरतं नाही, हे पूर्ण महाराष्ट्र लेवलला आहे. हे मुख्य अधिकाऱ्यांनी समजायला पाहिजे. या अगोदर आम्ही कलेक्टरला दिलं, विभागीय आयुक्तांना, सर्वांना नोटिसा देऊन काम केलेलं आहे. हे काही आम्ही असं आमच्या मनाने येऊन इथं गेट समोर करणं काय अशा पद्धतीचं काम नाही.
संवर्ग कर्मचाऱ्यांच्या मागण्या एक संघटना
तर आम्हाला एक मुख्य अधिकाऱ्याला एक म्हणणं आहे का तुम्ही कामगारावर दादागिरी करू नका, तुम्ही कामगारांना किमान वेतन द्या आणि ज्या महिला कामगारांना तुम्ही काढून टाकले ना त्यांना पहिले कामावर घेतलं पाहिजे.
संवर्ग म्हणजे आणि ते बघा कसलं घरपट्टी पाणी मोफत करण्याचा कुठं विषय.
जर त्या किमान वेतन दिलं नाही, ज्या महिला कामावरून कमी केल्या त्यांना कामावर घेतलं नाही, तर यानंतर आम्ही अजून याच्यापेक्षाही.
इगतपुरी नगरपालिकेवरती कामगार संघटनेच्या वतीने मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. याचं कारण असं आहे की नगरपालिकेमध्ये कायम कामगार असलेले जे कॉन्ट्रॅक्ट आणि इतर कामगाराचं नेतृत्व करणारे आमचे नेते कॉम्रेड सदानंद शेळके यांच्या विरुद्ध, यांच्याबद्दल साहेबांनी जे अपशब्द वापरले त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांनी याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करावी आणि जे कायद्याप्रमाणे आहेत ते इतर कामगारांना मिळालं पाहिजे. जसे काही कॉन्ट्रॅक्ट लेबर कामगार आहे तर सरकारने त्यांचं किमान वेतन ठरवलेलं आहे, परंतु किमान वेतनाप्रमाणे त्यांना वेतन मिळत नाही. ही जबाबदारी इथल्या मुख्याधिकाऱ्यांनी स्वीकारली पाहिजे आणि त्या पद्धतीने त्यांना ते दिले पाहिजे. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळ 1 ते 1.5 महिन्यापासून कामगारांच्या विविध मागण्यासाठी आंदोलनं, बंद, निदर्शनं हे सगळं चालू आहे. आम्ही कलेक्टर कचेरीच्या समोर आंदोलन केलं, त्याच्यानंतर विभागीय आयुक्त यांच्याकडे आम्ही आंदोलन केलं, मंत्रालयाच्या पुढे आंदोलन केलं आहे. परंतु आम्ही कायद्याने आम्हाला जे काही अधिकार मिळाले त्या अधिकाराने आम्ही आंदोलन करतो आणि या सगळ्या गोष्टीची नगरपालिकेला लेखी स्वरूपामध्ये आम्ही कळवलेलं आहे. असं असताना सुद्धा या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी आमचे जे काही कार्यकर्ते त्यांच्या विरुद्ध अपशब्द वापरले हे काही बरोबर नाही आहे. त्यांच्यासारख्या शिकलेला सुसंस्कृत असलेल्या अधिकाऱ्याने लोकांना समजून घेतलं पाहिजे आणि समजावून सांगितलं पाहिजे. अशी अरेरावीची भाषा करणं हे काही योग्य नाही, त्याचा पुन्हा एकदा मी निषेध करतो. त्याचबरोबर दोन महिला सगळ्यांना आम्ही बंद करून जाण्यापेक्षा आम्ही फक्त प्रत्येक नगरपालिकेचा 2-3 कंत्राटी कामगारांना आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी बोलवतो मुंबईला. त्यापैकी या ठिकाणच्या 2 महिला कामगार यामध्ये सहभागी झाल्या आणि त्यात सहभागी झाल्या म्हणून इथल्या कॉन्ट्रॅक्टदाराने दादागिरी करून त्यांना कामावर घेण्याचं नाकारलेलं आहे. त्यांना ताबडतोबीने कामावर घेतलं पाहिजे. दुसरी
मुख्याधिकाऱ्यांनी अपशब्द वापरण्याचं कारण काय?
हे गैर कोणी त्यांचे जे हाताखालचे काही कोणी असतात त्यांनी सदानंद शेळकेबद्दल गैरसमज पसरवले आणि त्या गैरसमजामधून त्यांच्याशी अपशब्द वापरले. ते एकच आहे की त्यांनी कामगारांच्या इथे आंदोलन केलं, त्याच्यानंतर नाशिकला आंदोलन केलं, त्याच्यानंतर मंत्रालयाच्या समोर लॉंग मार्चमध्ये सहभाग घेतला आणि तूच का सहभाग घेतो, लोकांना घेऊन जातो म्हणून अपशब्द त्यांनी वापरले. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संघटना करण्याचा, आंदोलन करण्याचा अधिकार दिलेला आहे. ते हे गोसावी साहेब कसे काय हिरावून घेऊ शकतात?
त्यांनी काही चूक केलेली नाही, त्यांनी काही त्यांच्यासारखे हप्ते वसुली करायचं काम नाही केलं. त्यांनी कॉन्ट्रॅक्ट लेबरकडनं कमी लोकांना पगार देऊन जे काही पैसे उरतात ते सगळे हप्तेदारच चालतात. इथले अधिकारी हप्ते घेतात, दुसरं काय करतात? नाही तर दिले असते त्यांना पगार. हे मागण्याची गरज नाही आहे. खरं म्हणजे शासनाचा तो आदेश आहे, त्या आदेशानुसार नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांची ती जबाबदारी आहे, कॉन्ट्रॅक्टर बरोबर किमान वेतन देतो की नाही. 2 महिने झाले पगार मिळाला नाही लोकांना, कोण मागणार आहे? मग त्याच्यासाठी सदानंद शेळके जाणार की नाही? काय पगार दिला नाही आणि पगार दिला नाही विचारलं तर मग त्याला अपशब्द वापरणार का? हे सगळे प्रश्न आहेत आणि म्हणून आज आम्ही शांततेच्या मार्गाने या ठिकाणी त्यांचा निषेधही करतो आणि जे काही आम्ही प्रश्न मांडलेले आहेत त्या प्रश्नांची ताबडतोबीने त्यांनी सोडवावेत अशी आम्ही त्यांना विनंती.
नगरपालिका कामगार कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी आणि नगर परिषदेचे कर्मचारी कॉम्रेड सदानंद शेळके यांना फोनवरून धमकी देण्यात आली असल्याचं देखील निवेदनात नमूद करण्यात आलं असून या धमक्यांमुळे इगतपुरी नगर परिषदेतील कामगारांमध्ये भीतीचं आणि दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. यातच मुख्याधिकारी देखील सतत कर्मचाऱ्यांवर दादागिरी आणि दमदाटी करत असून याची देखील चौकशी करण्यात यावी आणि लवकरात लवकर मागण्यांची पूर्तता करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. Bureau report, DNA Nashik news, Igatpuri.